बातमीपत्राच्या सुरुवातीला बातमी घाटकोपरमधून. घाटकोपरमध्ये पुन्हा एकदा मराठी आणि गुजराती वाद विकोपाला गेल्याचं पाहायला मिळतंय. तुम्ही मराठी लोक घाणेरडे आहात, गुजरातीचं मराठी कुटुंबियांना त्रास देणं सुरू आहे. मनसेनं या सोसायटीत गुजरातींना जाऊन थेट दम देखील दिलेला आहे. त्यामुळे मनसे देखील आता या मुद्द्यावरून पुन्हा एकदा आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. मुंबईत गेल्या अनेक दिवसांपासून मराठी माणसाची गळचेपी सुरू असल्याची चर्चा सध्या पाहायला मिळत होती. अशा घटना देखील सातत्यानं समोर येत होत्या. यातच आता घाटकोपरमध्ये देखील मराठी माणसाची गळचेपी सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. यामध्ये मनसेनं देखील आता पुन्हा एकदा हस्तक्षेप केल्याचं पाहायला मिळतंय.
मी जो काही व्हिडिओ बघितला, मला अजून पूर्ण माहिती मिळाली नाही, पण आमचे महाराष्ट्र सैनिक तिथे गेलेले आणि जे राजसाहेबांनी सांगितले ती भूमिका आमची कायम आहे. जिथे मराठी माणसावर अन्याय होईल तिथे कानाखाली आवाज बसेल.
त्यामुळे पुन्हा एकदा घाटकोपरमध्ये मराठी आणि गुजराती वाद हा विकोपाला गेल्याचं पाहायला मिळतंय. मनसेनं या संपूर्ण प्रकरणी आता हस्तक्षेप केलाय. मनसेनं सोसायटीमध्ये जाऊन या संदर्भात अधिक आपल्यासोबत बोलण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या सुषमा अंधारे जोडल्या गेलेल्या आहेत. सुषमाताई, मुंबईमधून सातत्यानं मराठी माणसाची गळचेपी केलं जात असल्याच्या घटना समोर येत होत्या. आता पुन्हा एकदा घाटकोपरमध्ये मराठी गुजराती वाद विकोपाला गेलाय. कुठेतरी मराठी माणसाचीच आता मुंबईसारख्या शहरामध्ये, ज्या मुंबईमध्ये मराठी माणसाचं एवढ्या मोठ्या प्रमाणात वास्तव्य आहे, तिथे गळचेपी होतीये, काय बोलाल?
मुंबई ज्या पद्धतीने मराठी माणसाची पिछेहाट होते आणि वारंवार या घटना पुढे येत आहेत, वारंवार वेगवेगळ्या सोसायट्यांमधून कुठे मराठी माणसाला घर घेण्यासाठी मज्जाव करणे किंवा मराठी आम्ही बोलणार नाही असं मुजोर भाषेत सांगणे, हे सगळे प्रकार बघता यावर अजूनही सरकारची कुठलीही प्रतिबंधात्मक कारवाई पुढे येत नाही. शिवसेना किंवा आम्ही सगळेजण त्या संबंधाने आग्रही भूमिका घेतोय किंवा त्या त्या ठिकाणी जाऊन आम्ही प्रतिवाद करतोय, मात्र या सगळ्या संबंधाने शासन दरबारी किंवा अधिवेशनात सुद्धा मराठी माणसांच्या हितसंबंधाचं रक्षण करण्याच्या संबंधाने विधेयक येणं अपेक्षित होतं आणि त्यावर काही प्रतिबंधात्मक कारवाई, ठोस पावलं उचलणं गरजेचं होतं, जे अजून झालेलं नाही.
निश्चित सुषमाताई, ज्या प्रकारे आपण पाहतोय की सातत्यानं या मराठी माणसाला काहीतरी बोललं जातं, मराठी गुजराती वाद असेल, उत्तर प्रदेशमधील लोकांचा हा वाद असेल, सातत्यानं समोर येतो. मात्र मनसे या संपूर्ण प्रकरणामध्ये सातत्यानं आग्रही भूमिका घेत असल्याचं पाहायला मिळतं. या प्रकरणात, घाटकोपरमधल्या प्रकरणात देखील आता मनसेनं हस्तक्षेप केलेला आहे. ठाकरे गटाकडून कशा पद्धतीनं आता या संपूर्ण प्रकरणात भूमिका घेतली जाईल?
निश्चितपणे ही भूमिका आमच्याकडूनही सातत्याने घेतली जात आहे आणि याच्या पुढेही घेतली जाईल. जो जो कुणी मराठी आहे आणि ज्याला ज्याला इथल्या मराठी मातीबद्दल अभिमान आहे तो कुणीही या संबंधाने एक ठोस भूमिका घेऊन जर आम्हाला सरकार दरबारकडून प्रतिसाद मिळत नसेल तर त्याच ठिकाणी ऑन the spot न्याय देण्याची भूमिका आम्ही घेऊ. परंतु सरकारी सत्तेमध्ये असणारे जे लोक आहेत ती याच्यावर मूग गिळून का गप्प आहेत? हे सगळे लोक महाराष्ट्राचे सत्ताधारी, महाराष्ट्राचे पालक आहेत का गुजरात्यांचे मुनीम आहेत, ते त्यांनी एकदा स्पष्ट केलं पाहिजे.
निश्चित. सुषमाताई, त्यामुळे एकंदरीतच आता ठाकरे गटाची या संपूर्ण प्रकरणानंतर काय भूमिका असेल आणि तुम्ही सरकारला किंवा एकंदरीतच मुंबईमध्ये राहणाऱ्या परप्रांतीय जी लोक आहेत, जी मुंबईकरांनी सामावून घेतलेली आहेत, त्या लोकांना या सगळ्या पार्श्वभूमीवर काय आवाहन कराल?
नाही, सरकारला अर्ज विनंत्या, शिष्टमंडळ निवेदनं देऊनही काही उपयोग नाही, कारण सरकारला गुजरात्यांचे पाय धुवायची सवय लागलेली आहे आणि दिल्लीश्वरांच्या समोर झुकण्याशिवाय त्यांच्याकडे पर्याय नाहीये. त्यामुळे फार सरकार दरबारच्या लोकांकडून आमची अपेक्षाच नाहीये. इथे जो कोणी मराठी माणसांच्या हितसंबंधाच्या विरोधात बोलेल, जो कोणी मराठी लोकांचा अपमान करेल त्याचा जागच्या जागी हिशोब केला जाईल आणि हीच शिवसेनेची स्टाईल असेल.
निश्चित. सुषमाताई, धन्यवाद आपण जय महाराष्ट्रला दिलेल्या या प्रतिक्रियेसाठी. त्यामुळे ज्यावेळी मराठी माणसाची अशी गळचेपी केली जाईल त्यांना चोख प्रत्युत्तर हे ठाकरे गटाकडून दिलं जाईल, अशी प्रतिक्रिया आता सुषमाताई अंधारे यांनी जय महाराष्ट्र सोबत बोलताना दिलेली आहे. घाटकोपरमधून पुन्हा एकदा मराठी गुजराती वाद हा विकोपाला गेल्याचं पाहायला मिळत आहे.